श्री संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांचा वारसा जपणारा इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुका हा वारकरी संप्रदायात विखुरला आहे. ग्रामीण भागात भजन, कीर्तन, हरिनामाचा सप्ताह असे कार्यक्रम या भागामध्ये घेतले जातात. त्यामुळे माऊलींच्या हरिनामाचा गजर गावागावांमध्ये होत असतो. मात्र याच हरिनामाला जोड लागते ती टाळ, मृदुंग, पखवाद, टाळ, ढोलकी यांच्या नादाची. हीच गरज ओळखून इगतपुरी त्र्यंबकेश्वरचे आमदार हिरामण खोसकर यांनी मतदारसंघातील जवळपास सर्वच गावांना भजनी साहित्याचं वाटप केलं. हरिपाठाचे आणि भजनाचे साहित्य मिळाल्याने भजनी मंडळांनी आनंद व्यक्त केला आहे. यावेळी आमदार हिरामण खोसकर यांच्या कार्यालयात इगतपुरी तालुक्यातील मोगरेगाव हनुमान भजनी मंडळ यांनी हरिनामाचा गजर करत भक्तिमय अभंगाची जुगलबंदी करण्यात आली. या भक्तिमय वातावरणात सर्वच उपस्थितांनी वाद्यात अभंगाच्या जुगलबंदीचा आनंद घेतला. यावेळी कार्यालयात भक्तिमय वातावरण झाल्याचं पाहायला मिळालं. या साहित्य वाटपाप्रसंगी लोकनियुक्त सरपंच प्रताप जाखेरे, उपसरपंच दत्तू गवारी, माजी सरपंच गोविंद जाखेरे, ग्रामपंचायत सदस्य भास्कर जाखे, सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर जाखेरे आदींसह कार्यालयातील सर्व कर्मचारी वृंद उपस्थित होते.
आज या ठिकाणी इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्याचे लाडके आमदार, खऱ्या अर्थानं ज्यांना आम्ही कार्यसम्राट आमदार असं म्हणतो, आमचे सर्वांचे दादा सन्माननीय हिरामणदादा खोसकर हे एक वारकरी संप्रदायातले व्यक्ती असल्याकारणाने त्यांनी आज खऱ्या अर्थानं इगतपुरी तालुका आणि त्र्यंबक तालुका या ठिकाणी प्रत्येक भजनी मंडळांना आपल्या स्वखर्चाने स्वखर्चाने पेटी, पखवाद, टाळ अशा भजनी मंडळाच्या उपयोगी साहित्य देऊन खऱ्या अर्थानं त्यांनी वा वारकरी संप्रदायाला एक नवी चालना दिली. आणि माझ्या मते आम्ही दररोज बघतोय, हे ज्या ठिकाणी आले असतील त्या ठिकाणी कीर्तन असेल, भजन असेल, त्या ठिकाणी रमणारे एक आमदार आहे. म्हणजे तुम्ही आजपर्यंत जर बघितलं असेल, विकास कामं करणारे आमदार ज्याप्रमाणे आहेत त्याचप्रमाणे सन्माननीय खोसकर साहेब खऱ्या अर्थानं हे वारकरी संप्रदायामध्ये येऊन वारकरी संप्रदायाला वरती आणण्याचं किंवा पुढे चालवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून, स्वखर्चाच्या माध्यमातून त्यांनी केले. असे आमदार कदाचित फार दुर्मिळ आहे आणि ते आमदार आम्हाला लाभलेत याचा आम्हाला खूप अभिमान आहे. या ठिकाणी एवढं बोलतो आणि थांबतो.
Uttar Maharashtra News Networkसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.